ahmednagar शहरात सुगंधी तंबाखू मावा तयार करणारा कारखाना उद्ध्वस्त करत तीन लाख एकोणतीस हजार नऊशे रुपये किमतीच्या मुद्देमालासह पाच आरोपींविरुद्ध मोठी कारवाई करण्यात आली आहे. अहिल्यानगर पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पोलीस पथकानं ही कामगिरी केली आहे. अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या आदेशानुसार परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे हे अहिल्यानगर शहरातील तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीत विशेष पोलीस पथकासह पेट्रोलिंग करून अवैध धंद्यांची माहिती घेत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की गौरव आल्हाट हा त्याचे अभिनव पान स्टॉल नीलक्रांती चौक येथे maharashtra राज्यात विक्रीस बंदी असताना सुगंधित तंबाखू मिसळून मावा तयार करून विक्री करताना आढळून येईल, तसेच त्याच्या राहत्या घरात मावा मिक्सर मशीन आढळून येईल अशी माहिती मिळाल्याने तात्काळ तोफखाना पोलीस स्टेशनचा स्टाफ पंचांना आणि अन्न व प्रशासन विभागाचे अधिकारी सोबत घेऊन संबंधित ठिकाणी छापा टाकण्यासाठी गेले असता तेथे जाऊन खात्री केली. त्यावेळी एक इसम पान स्टॉलमध्ये बसून सुगंधित तंबाखू विक्री करताना आढळून आल्याने मिळालेल्या गोपनीय माहितीची शहानिशा झाल्यानं छापा टाकला असता पान स्टॉलमध्ये बसलेल्या इसमास त्याचं नाव विचारलं असता त्यानं गौरव आल्हाट असं सांगितलं. तर त्या पान स्टॉलची झडती घेतली असता त्यात maharashtra त विक्रीस बंदी असलेली आणि शरीराला घातक असलेली अशी चौदाशे रुपये किमतीची दोन किलो सुगंधित तंबाखू आढळून आली. तर त्या इसमास ही तंबाखू कोठे तयार केली असं विश्वासात घेऊन विचारलं असता त्यानं स्वतःच्या राहत्या घरी मशीनवर तयार करत असल्याचं सांगितल्यानंतर पोलीस पथकाने गौरव आल्हाटच्या घरी जाऊन झडती घेतली असता घरात ऐंशी हजार रुपये किमतीची मावा तयार करण्याचे मशीन, पंधरा हजार रुपये किमतीचे सुपारी कटिंग मशीन असा एकूण शहाण्णव हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करत आरोपी आणि मुद्देमाल ताब्यात घेऊन तोफखाना पोलीस स्टेशन येथे आणून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. तसेच पोलीस पथकाने अहिल्यानगरमधील मानकर गल्ली येथे देखील छापा टाकलाय. मानकर गल्लीतील जिवेश्वर पान स्टॉल येथे बसलेल्या एका इसमास ताब्यात घेत त्याचं नावगाव विचारलं असता त्याने संजय व्यवहारे असं सांगितलं. तर त्याच्या पान स्टॉलमध्ये झडती घेतली असता त्यात maharashtra त विक्रीस बंदी असलेली आणि शरीराला घातक अशी आठ हजार पाचशे रुपये किमतीची दहा किलो सुगंधित तंबाखू मिळून आली. संबंधित इसमास विश्वासात घेऊन विचारणा केली असता त्यानं सांगितलं की त्याच्या घरी मानकर गल्ली येथे मशीनवर मावा तयार करत आहे असं सांगितल्यावर पथकाने पंचासमक्ष संजय व्यवहारे याच्या घरी जाऊन झडती घेतली असता घरात मयूर उबाळे, गोविंद मंगलारब हे आढळून आले. त्यांना विश्वासात घेत विचारणा केली असता आम्ही संजय व्यवहारेकडे रोजंदारीनं मावा बनविण्यासाठी आल्याचं सांगितलं. संबंधित व्यवसाय संजय व्यवहारे आणि अमोल सदाफुले यांच्या दोघांचा आहे. या घरातून पंचसमक्ष दोन लाख वीस हजार रुपये किमतीचा मावा तयार करण्याचे दोन मशीन तसेच मावा तयार करण्याचं साहित्य आणि पाच हजार रुपये किमतीचे दोन इलेक्ट्रिक वजन काटा असा एकूण दोन लाख तेहतीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेत पोलिसांनी तोफखाना पोलीस स्टेशन येथे आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.